दक्षिण काशी तसेच शांतीब्रह्म संत एकनाथ महाराजांची पावनभूमी समजल्या जाणाऱ्या पैठण शहरातील अत्यंत प्रसिद्ध असलेल्या श्रीनाथ ॲटो गॅरेजचे मुख्य संचालक, मुख्य मालक सदाभाऊ कुमावत आपल्यासोबत आहेत. कुमावत भाऊ, आपले SAMBHAJINAGAR Samachar चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपण दीपावलीनिमित्त काय संदेश देणार?
आमच्या असंख्य ग्राहकाला दीपावलीच्या व पाडव्याच्या भरभराटून शुभेच्छा.
आपण या क्षेत्रामध्ये गेल्या किती वर्षापासून कार्यरत आहात?
मी 30 वर्षापासून ह्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहे.
म्हणजे मागच्या गेल्या 30 वर्षापासून आपण पैठण तालुक्यातील, पैठण शहरातील समस्त ग्राहकांना सेवा पुरवत आहात.
हो.
तर याचं श्रेय कोणाला देणार आपण?
मित्र, आमच्या ग्राहकाचा विश्वास आणि त्यांचं प्रेम, त्यामुळे मी 30 वर्षापासून त्यांना सेवा देत आहे.
बरं, आपल्या दुकानामध्ये कोणत्या कोणत्या गाड्यांची दुरुस्ती केली जाते?
टू व्हीलर, थ्री व्हीलर आणि फोर व्हीलर.
म्हणजे सर्व प्रकारच्या गाड्यांची आपल्याकडे दुरुस्ती केली जाते आणि ग्राहकांचा आपल्यावर विश्वास आहे. आपल्याकडं गाडी दुरुस्तीसाठी लावायची म्हणल्यावर आपल्याकडं नंबर असतात, त्याचा अनुभव आम्हालासुद्धा आलेला आहे. त्या अनुषंगानं आपण जे नाव कमवलं आहे त्याचं SAMBHAJINAGAR Samacharच्या वतीने आम्ही अभिनंदन करतो. आणि दुसरा मुद्दा असा की आपल्या दुकानात स्पेअर पार्ट आहेत का?
हो.
कोणत्या कोणत्या प्रकारचे स्पेअर पार्ट आहेत, कोणत्या कोणत्या प्रकारचं ऑइल आहे आपल्याकडं?
स्पेअर पार्ट पूर्ण काही ओरिजिनल आहेत.
हां, बरं.
Bajaj, Hero, Honda, TVS, Yamaha.
बरं, ऑइलच्या कोणत्या कोणत्या कंपनीचा माल आपल्याकडं आहे?
कॅस्ट्रॉल आहे, हिरो आहे, शेल आहे.
म्हणजे आपण ह्या ऑइल कंपन्यांचे अधिकृत विक्रेता आहात.
हो.
आणि या विक्रीला प्रतिसाद कसा आहे ग्राहकांचा?
भरपूर, एकदम बेस्ट आहे.
बरं, शेवटचा आपण काय आवाहन करणार?
ग्राहकांचा असाच विश्वास असू द्या, भरोसा असू द्या, बस.
मग शेवटी दिवाळीच्या निमित्तानं काय म्हणणार?
दिवाळीच्या व पाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
SAMBHAJINAGAR Samacharच्या वतीने आपले पुनश्च एकदा अभिनंदन. धन्यवाद.